नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण अगदी घरचेच घरगुती मसाले वापरून मस्त चमचमीत आणि कुरकुरीत असा बांगडा फ्राय पाहणार आहोत, जो अतिशय झटपट तयार होतो, चवीला अप्रतिम लागतो. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे दोन बांगडे मासे घेतलेले आहेत. तर इथं हा मासा जो आहे तो मासेवाल्यांकडूनच व्यवस्थित स्वच्छ साफ करून आणलेला आहे आणि त्याला असे चिरा देऊन आणलेला आहेत आणि मी घरी त्याला दोन वेळेस स्वच्छ पाण्याने धुतलेला आहे आणि व्यवस्थित निथळून देखील घेतलेला आहे. आता आपण हा जो बांगडा मासा आहे हा आपण मॅरिनेट करायला ठेवणार आहोत मसाले लावून. तर त्यासाठीचे इथे मी मसाले काढून घेते. तर इथं छोट्या चमच्याने दोन छोटे चमचे आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. तुम्ही एक टीस्पून इथे आलं लसूणची पेस्ट घेऊ शकता. सोबतच यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर ना इथे मी कांदा लसूण मसाला वापरते, तर हा रेडीमेड कांदा लसूण मसाला आहे. तुम्ही तुमच्या घरचा साठवणुकीचा कांदा लसूण मसाला तो देखील इथे वापरू शकता. सोबतच यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे, तर तुम्ही लाल तिखट आवडीप्रमाणे यामध्ये टाका. तर इथे एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. सोबतच इथे हा आमचा धन्याचा मसाला आहे जो साठवणुकीचा आम्ही बनवतो दरवर्षी, तर तो इथे मी अर्धा छोटा चमचा मसाला वापरलेला आहे. आता यामध्ये आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे. तर इथं मी लिंबू पिळून घेतलेला आहे आणि व्यवस्थित आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे हा मसाला. तर हा मसाला आता आपण या माशाला लावणार आहोत आणि याला मॅरिनेट होण्यासाठी ठेवणार आहोत. आता जर तुमच्याकडे जास्त वेळ नसेल मॅरिनेट करण्यासाठी तरी पंधरा मिनटं तरी ॲटलिस्ट हा मसाला लावून तुम्ही त्याला मॅरिनेट करून बाजूला ठेवा झाकून. तर मॅरिनेट केल्यामुळे ना मसाले अगदी माशात आतमध्येपर्यंत मुरतात आणि चव देखील खूप छान लागते. तर मी व्यवस्थित माशाला दोन्ही बाजूने आपल्याला हा मसाला व्यवस्थित चोळून लावून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर याला मी छान असं लावून घेतलेला आहे. आता याला झाकण लावून इथे आता माझ्याकडे भरपूर वेळ आहे, तर याला मी साधारणपणे दीड ते दोन तास झाकून ठेवणार आहे. तर म मासा मॅरिनेट होतो एका साईडला, तोपर्यंत इथे मी मसाला तयार करून घेते. जे वरचं कोटिंग असणार आहे ते ते इथं बारीक रवा घेतलेला आहे चार चमचे. सोबतच यात एक चमचा तांदळाचं पीठ टाकलेलं आहे आणि एक चमचा इथं आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. तर इथे आपल्याला बारीक रवाच वापरायचा आहे, जाड रवा शक्यतो या ठिकाणी तुम्ही वापरू नका, बारीक रवा वापरायचा आहे. आता यातही मी वरून मसाले टाकणार आहे. तर थोडंसं मीठ टाकलेलं आहे, थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे आणि त्यानंतर इथे जो मसाला आहे आमचा घरचा साठवणुकीचा तो मसाला टाकलेला आहे आणि थोडासा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि हा रवा याचं जे कोटिंग असणार आहे ते छान कुरकुरीत असणार आहे, खूप छान चविष्ट असणार आहे. तर इथे मासा बघू शकता, जवळपास दीड तास झालेले आहेत, मासा छान असा मॅरिनेट झालेला आहे. आता आपण तो यामध्ये घोळवून घेणार आहोत. तर व्यवस्थित आपल्याला हा जो मासा आहे तो घोळवून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे छान असा भरपूर वेळ असेल तर जर तुम्ही संध्याकाळी मासा फ्राय करणार असेल तर दुपारीच शक्यतो तुम्ही त्याला मॅरिनेट करायला ठेवा, म्हणजे संध्याकाळपर्यंत तो छान असा मॅरिनेट होईल आणि अतिशय छान लागेल चवीला. तर मी छान दोन्ही मासे या पद्धतीने कोट करून घेतलेले आहेत आणि एका साईडला तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यात तेल टाकलेलं आहे आणि तेल खूप जास्तही टाकायचं नाही आहे आणि खूप कमीही नको आहे. आता इथे दोन मासाला जेवढं होईल तेवढं तेल इथे मी दोन चमचे टाकलेलं आहे आणि दोन्ही मासे आपल्याला यावर ठेवायचे आणि गॅसची फ्लेम अतिशय स्लो करायची आहे. हाय फ्लेमवर मासा शिजवायचा नाही, स्लो फ्लेम करायची आहे आणि स्लो फ्लेमवर आपल्याला झाकण लावून हा मासा छान अशा एक पाच मिनटं स्लो फ्लेमवर शिजवून घ्यायचा आहे. तर साधारण एक चार ते पाच मिनटं झालेली आहेत, झाकण काढूयात आणि मासा आपण बाजू पलटून घेणार आहोत. तर दुसऱ्या बाजूने आपण छान असं याला भाजून घेऊयात, दुसऱ्या बाजूने पण फ्राय करून घेऊयात. तर बाजू पलटून घेते आहे मी आणि असंच करून आपण दोन्ही बाजूने हा मासा मस्त असा फ्राय करून घेणार आहोत. तर इथं बघू शकता मस्त असं कोटिंग चढलेलं आहे रव्याचं आणि फार कुरकुरीत होतात हे मासे. तर याला झाकण लावून पुन्हा दुसरी बाजू एक पाच मिनटं आपण छान असं फ्राय करून घेणार आहोत. तर इथे मी याला छान असं फ्राय करून घेतलेलं आहे दोन्ही बाजूने आणि इथं कुरकुरीत झालेले आहेत, खूप क्रिस्पी झालेले आहेत हे मासे, चवीला अप्रतिम लागतात. लिंबू पिळून मस्त कांद्यासोबत हा मासा तुम्ही सर्व करू शकता, चवीला अप्रतिम होतो. तर दुसऱ्या बाजूनेही मी त्याला छान पलटून घेतलेला आहे. तर इथं मी थोडंसं बघतीये तर इथे मासा अगदी छान शिजलेला आहे, मस्त झटपट हा मासा आपला तयार तयार तर इथे कुरकुरीत बांगडा फ्राय आपला तयार झालेला आहे, लिंबू आणि कांद्यासोबत सर्व केलेला आहे. अप्रतिम रेसिपी आहे, झटपट तयार होणारी आहे. जर मॅरिनेट करण्यासाठी वेळ नसेल तर पंधरा मिनटं मॅरिनेट करून तुम्ही लगेचच हा मासा तयार करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब.